थंडीचा सीझन चालू आहे, मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या भाज्या आल्या आहेत आणि ह्या भाज्या वापरून आज आपण रेस्टॉरंट स्टाईल झटपट अशी कुकरमध्ये बनणारी पौष्टिक डाळ खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, आपल्या swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. योग्य प्रमाण आणि टिप्स वापरून बघता क्षणीच खावीशी वाटणारी डाळ खिचडी कशी बनवायची ते आज आपण बघून घेणार आहोत. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. Restaurant Style dal khichdi बनवण्यासाठी इथे मी वाटीभर मुगाची डाळ घेतली आहे आणि त्याच सेम वाटीने मी इथे वाटीभर वाडा कोलम घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कुठलाही तांदूळ वापरला तरी देखील चालू शकतं, फक्त इथे प्रमाण महत्त्वाचं आहे. ज्या वाटीने तुम्ही डाळ घ्याल त्याच वाटीने तुम्ही तांदूळ देखील घ्यायचा आहे. योग्य प्रमाण वापरल्याने आपली डाळ खिचडी एकदम परफेक्टच बनते. आता ही डाळ आणि तांदूळ व्यवस्थित 4-5 पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या आपण भाज्या देखील आवडीनुसार टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, पौष्टिक अशा भाज्या देखील पोटात जातात आणि ही डाळ खिचडी चवीलाही भन्नाट होते. आता बघा, हे मी व्यवस्थित असं पाण्याने धुवून घेते. डाळ आणि तांदूळ मी 4-5 पाण्यात व्यवस्थित असे धुवून आणले आहे. जोपर्यंत आपल्या भाज्या परतवून होतात तोपर्यंत आपण तांदूळ आणि डाळ असेच भिजत ठेवणार आहोत. डाळ खिचडी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवला होता. कुकर छान गरम झाला आहे. आता या ठिकाणी आपण 2 चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर केला तरी देखील चालतो, पण डाळ खिचडीमध्ये जर तुपाचा वापर केला तर त्या खिचडीची चव देखील भन्नाट होते. तूप छान वितळला की ह्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी ह्यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं टाकून घेते आहे. त्यानंतर 10 ते 12 मी कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहेत. कढीपत्ता तुपामध्ये छान तडतडला की त्यानंतर 1 चमचा आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं टाकल्यामुळे कुठलाही पदार्थ पोटाला बाधत नाही. त्यानंतर 1 चमचा मी ह्यामध्ये राई टाकून घेतली आहे आणि हे सगळे साहित्य व्यवस्थित तुपामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. बघा, हे व्यवस्थित तुपामध्ये परतल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार आपण तिखटाचं प्रमाण टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 हिरव्या मिरच्या उभ्या लांब कापून घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. वृद्ध माणसांना किंवा लहान मुलांना अशी खिचडी तुम्ही खायला दिली तर त्यांच्या पोटामध्ये व्यवस्थित अशा पौष्टिक भाज्या देखील जातात आणि त्यांना खायला देखील खूप सोपं पडतं. आता या ठिकाणी मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला होता, तो देखील आपण तुपामध्ये टाकून घेऊया आणि छान लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत. आजारी माणसाला देखील आपण अशी डाळ खिचडी बनवून दिली तर एक दिवसामध्ये ठणठणीत बरा होतो.
हे बघा, असं छानपैकी परतवून घ्यायचं आहे. कांदा छान तुपामध्ये परततो तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच अद्रक हा बारीक चिरून घेतला होता, तो आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊ. आणि इथे 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घेतला आहे. ही मिरची पावडर तिखट नसते पण लाल कलर येण्यासाठी मी घेतला आहे. मगाशी आपण मिरच्या टाकल्या होत्या त्यामुळे लाल तिखट नाही टाकलं तरी देखील चालू शकतं. ही मिरची पावडर फक्त लाल कलर देते. आता हे वाटण आपल्याला जाडसरच वाटायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं हे जाडसरच वाटायचं आहे. साईडला इथे आपला कांदा देखील परततो आहे, तुम्हाला मी दाखवते. हळूहळू कांद्याचा कलर चेंज होत चाललाय बघा. छान असा कांदा लाल रंगाचा होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर रंगाचा परतलेला आहे बघा, मी तुम्हाला उचलून देखील दाखवते. कांद्याचा कलर हळूहळू चेंज होत चाललाय बघा. छान असं तुपामध्ये परतवून घ्यायचा. आता ह्यामध्ये मी एक अर्धा चमचा हिंग टाकून घेते आहे. हिंग टाकल्यामुळे आपल्या रेसिपीची चव तर वाढणारच आहे, पण कुठलेही पदार्थ पचनाला देखील हलके होतात. हिंगामुळे पदार्थ बाधत नाहीत. आता हिंग छान परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक मोठा लाल रंगाचा टोमॅटो घेतला होता. छान लालसर टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. टोमॅटो देखील छान असा परतवून घ्यायचा आहे. आता इथे एक तुम्हाला मी सिक्रेट सांगते, आपला टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी ह्यामध्ये लगेच मीठ टाकून घ्यायचं. आता ह्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन मऊसूत होतो आणि आपल्या पदार्थाची चव देखील छान होते. आता हे मीठ देखील व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे पटकन असा हा टोमॅटो मऊ होणार आहे. आपला टोमॅटो देखील आता बघा मऊसूत झालेला आहे. मी तुम्हाला उचलून दाखवते. छान असा टोमॅटो आता तुपामध्ये गळलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये तो जो मगाशी ठेचा करून ठेवला होता तो टाकून घेणार आहोत. आता हा ठेचा देखील छानपैकी तुपामध्ये परतवून घ्यायचा. लसणाचा आणि आल्याचा कच्चापणा आपण दूर करून घेणार आहोत. छान असा मिक्स करून घ्यायचा, त्यामुळे त्याच्यातला जो उग्रवास असतो ना तो निघून जातो. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. बघा, खायला इतकी भन्नाट होते ही आणि करायलाही सोपी आहे. अशी Restaurant Style dal khichdi नक्की तुम्ही करून बघा. आता ह्या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या पाहिजेत त्या घ्या. इथे मी काही मटार घेतला आहे, बटाटा घेतला आहे, गाजर घेतली आहे आणि फ्लॉवर घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घ्या. आता ह्या सगळ्या भाज्या आपण या कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित अशा परतवून घेणार आहोत.
छान अशा भाज्या तुपामध्ये परतलं तर आपल्या डाळ खिचडीची चव वाढते. व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या. अशा डाळ खिचडी तुम्ही जर करून खाल्ली तर घरचे बोटं चाटून खातील आणि या डाळ खिचडीची चव जिभेवरून कधी निघणार नाही. परत परत तुम्हाला ही डाळ खिचडी घरचे करायला सांगतील. इतकी भन्नाट होते ही, चवीलाही तितकीच सुंदर आहे. फक्त योग्य टिप्स आणि ट्रिक वापरून तुम्ही ही बनवा, पहिल्याच वेळेस तुमची परफेक्ट बनणार ही. हे बघा, व्यवस्थित अशा भाज्या परतवून झालेल्या आहेत बघा माझ्या. छान अशी वाफ देखील निघालेली आहे. आता या ठिकाणी आपण काही मसाले टाकून घेऊ. त्यासाठी 1 चमचा मी इथे गरम मसाला टाकला आहे आणि अर्धा चमचा मी यामध्ये धणेपूड टाकून घेते आहे. आणि हे मसाले देखील व्यवस्थित आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत बघा. छान असे आता परतून घेऊया. भाज्या छान मिक्स झालेल्या आहेत. आता या ठिकाणी मगाशी आपण तांदूळ आणि डाळ भिजत ठेवले होते ना, ते मी पाणी गाळून सुकं करून आणले आहेत तांदूळ. आता हे तांदूळ आणि डाळ आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत बघा. खूप छान होते ही, नक्की करून बघा. आता हे डाळ आणि तांदूळ टाकलेलं आहे ना, ते व्यवस्थित असं भाज्यामध्ये एक 2-3 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे भाज्यांची चव छानपैकी आपल्या ह्या तांदळात मिसळते आणि चवीला एकदम सुंदर लागते ही डाळ खिचडी. आता हे 2-3 मिनिटं झालेले आहेत, छान असं मी परतवून घेतलेलं आहे. आता आपण पाण्याचं प्रमाण बघणार आहोत. ह्याच वाटीने आपण डाळ आणि तांदूळ घेतले होते, त्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाण बघणार आहोत. 1 वाटीला 3 वाटी असं 2 वाट्यांसाठी आपण 6 वाट्या पाणी टाकणार आहोत. त्यामुळे डाळ खिचडी ही परफेक्ट शिजते. 6 वाट्या पाणी मी टाकून झालेलं आहे बघा. 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ असं 2 वाट्यांसाठी मी 6 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून आपण ह्यावरचं झाकण लावून 3 शिट्ट्या घेणार आहोत. साईडला 3 कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तोपर्यंत आपण इथे तुपाच्या तडक्याची तयारी करणार आहोत. हा तुपाचा तडका डाळ खिचडीवर खूप छान लागतो. त्यासाठी मी 2 चमचे तूप घेतलं होतं आणि गरम झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेतली आहे. त्यामध्ये मी 1 चमचा जिरा टाकला आहे, अर्धा चमचा हिंग टाकून घेतले आहे आणि नंतर 2 लाल मिरच्या टाकून थोडं तडतडून दिलं आहे. आपला कुकर देखील आता थंड झालेला आहे. आपण झाकण काढून बघूया बघा. तुम्ही बघू शकता किती छान आणि परफेक्ट पाणी वापरून व्यवस्थित अशी डाळ खिचडी आपली शिजलेली आहे आणि ही डाळ खिचडी अशीच पातळ असते. आता ह्यावर थोडीशी आपण कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत आणि मग आपण जो तडका दिला होता ना, तो तुपाचा तडका ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या डाळ खिचडीची चव एकदम भन्नाट होते.
छान तुपाचा तडका आता मिक्स करून घेतलेला आहे बघा. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते किती सुंदर झाली आहे आणि इतका खमंग वास सुटला आहे आणि अगदी पौष्टिक आहे. लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत अगदी आवडीने आणि पचायला हलकी अशी आपली पौष्टिक डाळ खिचडी तयार आहे. आपली रेस्टॉरंट स्टाईल पौष्टिक अशी डाळ खिचडी रेडी आहे बघा. इथे मी डाळ खिचडीबरोबर खाण्यासाठी थोडंसं लोणचं घेतलेलं आहे, त्यानंतर थोडं दही घेतलेलं आहे, आवडीनुसार तुम्ही ह्याबरोबर खाऊ शकता. त्यानंतर एक पापड आहे आणि अर्थात आपली डाळ खिचडी आता मी तुम्हाला चमच्याने उचलून खाऊन देखील दाखवणार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. परफेक्ट पाण्याचं प्रमाण घेऊन उत्तम अशी झालेली खमंग अशी डाळ खिचडी रेडी आहे. नक्की करून बघा.